व्हा, गप्पा मारूया. कैसे कोई सारे ते. भांडी का एवढी पडली रे? भांडी तर घासून होती.
दादा.
ठीक आहे, जा. गप्पा बस दर्शो, दर्श, गप्पा बस पिल्या. हम दरखास्त ते कर कटणीचे सागू. हम दरखास्त ते सागर कटणीचे सारे ते.
साखर करण्याची सारे ते चाकर. चला पटापट सर्वांनी लाईव्ह ला जॉईन व्हा, गप्पा मारूया, पटापट या. जिंदगी अपना बना. हाय, कहाँ से बोल रहे हो? कुठून बोलताय बोला. लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हाय, हॅलो, बोला बोला. हॅलो, हाय, हॅलो, बोला. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून. कुठून बोलताय? झाली का चहा पाणी वगैरे? विकी भाय नमस्कार. विकी दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून. झाली का नाही विकी दादा चहा पाणी? विकी दादा आता कुठे आहेत?
विकी दादा कुठे आहे तो तुम्ही आता? आणि काय म्हणते दादा, प्लीज मराठीमध्ये कमेंट करा म्हणजे मी तुमच्याशी बोलू शकेल. विकी दादा म्हणतात माझा चहा सहाच्या ए चहा सहाच्या पुढे राहतो. बरं बरं ठीक आहे, सहाच्या पुढे असतो तुमचा चहा. हम फ्री फायर नहीं खेलता. <laughs> फ्री फायर खेलेगा.
केलं का फ्री फायर? मम्मी, हे बघ, न्यू अपडेट स्टिकर्सचं.
हो बघितलं मी, ते वेगळं आहे हे काहीतरी.
हे बघ, क्यू ए म्हणजे हे क्वेश्चन आणि हे पोल.
हो अरे ते नको, ते डन नको करू ते.
हां, डन तर नाही. आता इकडे क्वेश्चन आन्सर लिहून टाकूया. काय लिहायचं?
नको आता, नको रे सशा.
थांब ना, कट करते ना.
डन झालं ते पिल्लुडी.
केलं डिलीट.
हा काय म्हणतात विक्की दादा? हम पबजी खेलते हैं. हाँ हमारे भाई पबजी खेलते हैं, फ्री फायर वाले ब्रदर. विकी दादा कुठे आहात तो? दर्शू काय म्हणताय? सर्व मट मटणाचे शॉर्ट व्हिडिओ का छान नाहीत का वाटत विकी दादा? असू दे असू दे विकी दादा, छान नाही वाटत का? रामदास दादा हाय, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून. कुठून बोलताय? लाईव्हला लाईक पण करा. विचार होता वेगळं काहीतरी करायचा रा हे विकी दादा.
मम्मी, हे खोल ना.
एक मिनिट, ते चालू पण आहे ना.
नाही.
विकी
तिकडे तिकडे लांब.
विकी दादा, वेगळं काहीतरी करायचा विचार होता पण नाही जमलो. मी माळकरी आहे. अच्छा, असं आहे व्हय. खरंच का? खरंच का विकी दादा? काय पण बोलता हो, जा. तुम्ही काय पण बोलता हो.
मम्मी, ते स्टिक कुठे आहे ग? मला शोधून दे मम्मी.
स्टिकचं मला माहित नाही रे पिलू. मी घाबरले ना हो, मला वाटलं खरंच की काय. पण माळ काढून नॉनव्हेज खात असतो. हो, मी घाबरले ना हो विकी दादा. वि दुसरा विचार करायचा होता त्याच्यावर आणि बरेच दिवस झालं विचार करून करून काय करावं म्हटलं, पण याला जरा व्ह्यूज जास्त असतात म्हणून म्हटलं चला. चला हो, बंद करूया का विकी दादा? बंद करूया का? चांद को देखो का का घाबरले? अहो, मला वाटलं तुम्ही खरंच माळकरी आहात का काय. तुम्ही एवढी मजाक करता बाबा बाबा. विकी दादा, व्हिडिओ जरा म्हटलं विचार करून टाकावं लागतं ना मग आता. विकी दादा, तुमचं फेस रिव्हील करा ना हो एकदा तुमच्या तुमच्या तिकडे. Okay bye. Okay, तिकडे लाईव्हला यायचं ना म्हणून आता. Okay okay, bye bye bye. करते बंद.